तुम्हाला सांगायचं, हे बघा शिवाजी महाराज, शिवाजी महाराजांचं पहिलं आपण हे करू, त्यांना त्यांच्या पाया पडू, त्यांचा नमस्कार घेऊ आणि मस्तपैकी एक अनोखा गणपती आपण गणराया बघायला आतमध्ये जाऊ. खूप सुंदर असं तुम्हाला सांगायचं. आतमध्ये
छान आहे गणपती हा.
गणपती राया बघा, खूप सुंदर असा गणपती राया आहे आणि किती छान डेकोरेशन केलेलं आहे बघा. हे बघा मस्तपैकी फळं वगैरे ठेवलेली आहेत आणि हे छान असं तुम्हाला सांगायचं वाघ आहेत बघा दोन. मस्तपैकी हे बघा फळं प्लास्टिकची अशी बनवलेली आहेत, खूप सुंदर अशी. हे बघा मकाचं कणीस, द्राक्ष, सगळं ऑल प्रकारचं म्हणजे एकदम भारी आहे. हे बघा हा सिंह आहे ना दुर्वेश, हा सिंह आहे ना?
हो.
हा सिंह.
सिंह नाही, तो वाघ आहे, वाघ.
वाघ आहे का?
हा.
हा वाघ. आणि हे बघा मगर, रिअल मगर दिसते ना?
वाजव की तिला, वाजते बघ.
हे बघा वाजती. नंतर तुम्हाला सांगायचं काय?
ए, इकडे बघ, इकडे बघ.
डॉग आहे ना?
इकडे बघ, इकडे.
डॉग आहे ना?
हा तो डॉग आहे हा.
हा डॉग. नंतर हा हॉर्स, घोडा मस्तपैकी.
घोडा.
नंतर
हत्ती, हत्ती दाखव.
हा हा हत्ती आहे बघा, खूप छान असा हत्ती आहे. आणि इथं पण डॉग आहे. इथं पण तुम्हाला सांगायचं हे झेब्रा, इथं बेडूक आहे.
तो झेब्रा.
हे बघा वाजती बेडूक पण. नंतर हा काय आहे?
हरिण आहे.
हरिण. नंतर हे हरिण आहे ना?
ते हरिण आहे, ती ही आहे.
हे हरिण आहे.
ती हे हे बहुतेक गवा, गवा म्हणते ती. रान गवा.
हा हे हरिण आहे मस्तपैकी असं. आणि हा गवा म्हणजे
गवा असतं रानटी प्राणी येतो.
हा तो आहे मस्तपैकी. तुम्हाला सांगायचं हे काय आहे?
ते ते उदबत्ती लावण्यासाठी, अगरबत्ती.
हा हत्तीच आहे बघा. हा अगरबत्ती लावण्यासाठी खूप सुंदर असं काचेचं आहे बघा, काचेचं खूप सुंदर असं. हे बघा इकडे पण एक आहे, छान अशी समय वगैरे लावलेली आहे.
हा.
इकडे एक हत्ती, इकडे एक हत्ती. आणि मस्तपैकी ह्या गणरायासोबत तुम्हाला सांगायचं छान असं तुम्हाला सांगायचं मातीचा पण गणराया इथं बसवलेला आहे. खूप सुंदर आहे बघा, घरच्या घरी बनवलेला आहे, खूप सुंदर आहे. नंतर त्याच्यानंतर हे बघा मस्त असा हे बघा, हे बघा मस्त असा साप आहे बघा.
कोणी बनवलाय ती छोटा गणपती? छोटा गणपती कोणी बनवला? छोटा गणपती कोणी बनवला?
रिअल दिसतो ना, नाग दिसतो रिअल. अजून एक आहे बघा साप, दाखवते मी तुम्हाला.
अयो, दोन दोन आहेत की अहो.
अजून एक दाखवते. हे बघा दुसरा असा आहे हिरव्या कलरचा मस्तपैकी. नंतर त्याच्यानंतर असा गणराया बघा तुम्हाला कसा कसा वाटतंय. आणि तुम्हाला सांगायचं अजून एक दाखवते, खूप छान अशी मूर्ती आहे बघा.
हे बघा. राधाकृष्णाची मूर्ती किती सुंदर आहे बघा.
हो, छान आहे.
मस्त आहे ना?
हो, मस्त दिसते.
खूप सुंदर आहे ना? मस्त आहे. हे म्हणते छान आहे बघा.
टेडी टेडी कसा बसलाय रुसून बघ की.
कुठे? आहे तिथं टेडी आहे. तो टेडी नको. आणि देवघर दाखवा असं सुंदर असं.
हे आपले रोजचे पाहुणे, मेन पाहुणे आमचे.
हा हा हा
इकडे बघा रे.
हा, मी दाखवते की. हे बघा कसे करतायत बघा. हो बघा, हो बघा.
घाबरले घाबरले.
आता त्याच्यानंतर हे बघा इथं असे टाळ आहे मस्तपैकी आणि अशी मस्तपैकी हे बघा मोठी अशी घंटी आहे.
देवघर बघू, देवघर.
आता तुम्हाला मी मस्त असं देवघर दाखवते. खूप सुंदर असं देवघर आहे बघा. हो बघा, खूप मस्त आहे बघा. खूप छान पद्धतीने असं मस्तच केलेलं आहे. किती छान आहे बघा. समया वगैरे कसं असतं, असं तुम्हाला सांगायचं हे करायला तितकं कष्ट पण लागतं. असं म्हणजे तुम्हाला सांगायचं मूर्त्या वगैरे घासणे, साफसफाई करणे, असं नित्यनेमानं तुम्हाला सांगायचं करत असतात. खूप छान म्हणजे असं त्याला असं अगदी व्यवस्थित म्हणजे देवाचं व्यवस्थित करत असतात ताई. मग तुम्हाला सांगायचं मला आवडलं ना म्हणून म्हटलं आता स्पेशल असं तुम्हालाही दाखवावं. तर तुम्हाला सांगायचं तुम्हाला आणि मग आवडलं तर मेरी जर्नी चॅनलला सगळ्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब करा. Bye bye.